नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 8वे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण धातूंचे शुद्धीकरण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ज्या आधी काही विविध क्षपण पद्धती बघितलेल्या आहेत आधीच्या व्हिडिओमध्ये, तर ते जे धातू आपल्याला मिळालेले असतात ते फार शुद्ध नसतात, त्यांच्यामध्ये अशुद्धी असते. शुद्ध धातू मिळवण्यासाठी ही अशुद्धी वेगळी करावी लागते. अशुद्ध धातूंपासून शुद्ध धातू मिळवण्यासाठी विद्युत अपघटनाची पद्धत वापरतात. यामध्ये धातूंचे क्षरण ह्या घटकाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर थोडे आठवा, यामध्ये त्यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे, क्षरण म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे धातू हवा, पाणी किंवा रासायनिक पदार्थ, आम्ल यांच्या सानिध्यात आले असता हळूहळू त्यांची झीज होण्यास सुरुवात होते. या प्रक्रियेला क्षरण असे म्हणतात. क्षरण म्हणजे पर्यावरणामुळे पदार्थाचा होणारा ऱ्हास होय. आणि पुढे आपल्याला दुसरा प्रश्न विचारला आहे, तुम्ही कधी खालील गोष्टींचे निरीक्षण केले आहे का? इमारतीचे जुने लोखंडी गज, बराच काळ स्वच्छ न केलेली तांब्याची भांडी, बराच काळ हवेच्या संपर्कात असलेले चांदीचे दागिने अथवा मूर्ती, जुनी टाकाऊ वाहने. तर हे सगळं तुम्ही बघितलेले आहे आणि त्याच्यावरती आपल्याला गंज चढलेला दिसतो. आता पुढे विचार करामध्ये त्यांनी सांगितले, हवेत ठेवल्यानंतर कालांतराने चांदीच्या वस्तू काळपट तर तांब्याची भांडी हिरवट का होतात? चांदीच्या वस्तूंचा हवेतील वायूशी संपर्क आल्यानंतर त्या चांदीच्या वस्तूवर अभिक्रिया होते आणि त्या काळपट पडतात. तसेच हवेतील आर्द्रतेचा परिणाम तांब्याच्या भांड्यावर होऊन ती भांडी हिरवट होतात. चांदीच्या वस्तूचा हवेशी संपर्क आल्यास कालांतराने त्या काळ्या पडतात, कारण हवेतील हायड्रोजन सल्फाईडशी चांदीची अभिक्रिया होते आणि सिल्वर सल्फाईडचा थर तयार होतो. तर तांब्याच्या भांड्याच्या पृष्ठभागावर दमट हवेतील कार्बन डायऑक्साईडची CO2 अभिक्रिया होते. या अभिक्रियेत तयार होणाऱ्या कॉपर कार्बोनेटचा CuCO3 हिरवा थर जमा होतो. त्यामुळे तांब्याची भांडी हिरवट होतात. यालाच तांब्याचे कळकणे असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, शुद्ध सोने व प्लॅटिनम नेहमीच चकाकत का असतात? या धातूची अभिक्रिया हवेशी होत नाही म्हणून ते कायम चकाकत असतात. लोखंडी वस्तू गंजण्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे लोखंडाचे क्षरण म्हणजे गंजणे ही प्रमुख समस्या आहे. लोखंडाची दमट हवेबरोबर अभिक्रिया होऊन त्यावर व एक तांबूस पदार्थाचा थर Fe2O3 H2O जमा होतो. या पदार्थास गंज म्हणतात. तांब्याच्या भांड्याच्या पृष्ठभागावर दमट हवेतील कार्बन डायऑक्साईडची अभिक्रिया होते. या अभिक्रियेत तांब्यावर कॉपर कार्बोनेट CuCO3 हिरवा थर जमा झाल्यामुळे तांब्याची चकाकी जाते. यालाच तांब्याचे कळकणे म्हणतात.
चांदीच्या वस्तूचा हवेशी संपर्क आल्यास कालांतराने त्या वस्तू काळ्या पडतात, कारण हवेतील हायड्रोजन सल्फाईड चांदीची अभिक्रिया होऊन सिल्वर सल्फाईडचा Ag2S थर तयार होतो आणि ॲल्युमिनियमचे ऑक्सिडीकरण होऊन त्याच्यावर ॲल्युमिनियम ऑक्साईडचा पातळ थर तयार होतो. आता ह्या ज्या इथे चित्र तुम्हाला दाखवलेली आहेत, तर ही बरीचशी तुम्ही अशी सगळी बघितलेली आहेत. म्हणजे तांब्याचं भांडं पण तुम्ही बघितलेलं असणार आहे कधी ना कधी अशा प्रकारचं. आणि जे लोखंड आहे जे उघड्यावर असतं ते पण याप्रमाणे गंजलेलं तुम्ही बघितलेलं असणार. तर हा जो अमेरिकेतला स्वातंत्र्यदेवीचा पुतळा आहे तो हिरव्या तांब्यापासून बनवलेला आहे. 300 वर्षापूर्वी तो हिरवट रंगाचा झाला आहे हवेमुळे. क्षरण प्रतिबंध सांगा पाहू. धातूंपासून बनवलेल्या वस्तूंचे क्षरण थांबवण्यासाठी अथवा क्षरण प्रक्रिया पूर्णपणे सुरू होऊ न देण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? धातूपासून बनवलेल्या वस्तूंचे क्षरण थांबविण्यासाठी विविध पद्धती वापरल्या जातात. जवळपास सर्वच पद्धतीमध्ये लोखंड गंजू नये याकडे विशिष्ट लक्ष देण्यात येते. लोखंड गंजण्याच्या प्रक्रियेचा दर आपण कमी करू शकतो. धातूंचा हवेशी संपर्क तोडल्यास धातूचे क्षरण रोखता येते. धातूच्या पृष्ठभागावर अशा एखाद्या पदार्थाचा थर दिला जातो ज्यामुळे हवेतील बाष्प आणि ऑक्सिजन यांचा धातूशी संपर्क रोखला जातो आणि त्यांच्यामध्ये अभिक्रिया होत नाही. धातूंच्या पृष्ठभागावर रंग, तेल, ग्रीस किंवा वॉर्निश यांचा थर लावून धातूचे क्षरण रोखता येते. तुमच्या घरातील लोखंडी खिडक्या, लोखंडी दरवाजा यांच्यासारख्या अन्य साहित्यावर गंज चढू नये यासाठी काय केले जाते? लोखंडी दरवाजे, खिडक्यांना रंग लावतात. आपण रंग लावल्याने त्यांच्यावर गंज चढत नाही. धातूंचे गंजण्यापासून संरक्षण करण्यासाठी विविध पद्धती वापरल्या जातात. जवळपास सर्वच पद्धतींमध्ये लोखंड गंजू नये याकडे विशेष लक्ष देण्यात येते. लोखंड गंजण्याच्या प्रक्रियेचा दर आपण कमी करू शकतो. धातूंचा हवेशी संपर्क तोडल्यास धातूंचे क्षरण रोखता येते. हा क्षरण प्रतिबंध विविध मार्गांनी करता येतो. त्यापैकी काही पद्धती पुढीलप्रमाणे आहेत. पहिली पद्धत आहे धातूंच्या पृष्ठभागावर अशा एखाद्या पदार्थाचा थर बसवणे की ज्यामुळे हवेतील बाष्प आणि ऑक्सिजन यांचा धातूंशी संपर्क रोखला जाऊन त्यांच्यामध्ये अभिक्रिया होणार नाही. आणि धातूंच्या पृष्ठभागावर रंग, तेल, ग्रीस किंवा वॉर्निश यांचा थर लावून धातूंचे क्षरण रोखणे. उदाहरणार्थ लोखंडाचे क्षरण या पद्धतीने रोखता येते. जरा डोके चालवा मध्ये प्रश्न विचारलाय, आपण लोखंडाच्या वस्तूच्या पृष्ठभागावर रंगाचा थर देऊन त्या वस्तूच्या गंजण्याला कायमस्वरूपी प्रतिबंध करू शकतो का? तर आपण रंग देऊन वस्तूचे गंजण्यापासून कायमस्वरूपी संरक्षण करू शकत नाही. रंग देण्याची पद्धत काही कालावधीसाठी ठीक आहे. वस्तूच्या पृष्ठभागाला दिलेल्या रंगाला जर एखादा ओरखडा पडला आणि थोडा देखील धातूचा पृष्ठभाग हवेच्या संपर्कात आला तर गंज निर्माण होण्याची प्रक्रिया त्या रंगाच्या थराखाली सुरू होते. लोखंडाचे नवीन पत्रे चमकताना का दिसतात? क्षरणक्षम धातूंवर अक्षरणक्षम धातूंचा थर चढवल्यामुळे क्षरण रोखता येते. हे अनेक प्रकारे करता येते.